सदाशिवराव ठाकूर, श्री झेंडे, त्यांचे जुने सहकारी मोहन शिंदे, शिवाजी डॉक्टर मोहिते आणि सगळे सहकारी बंधू भगिनी, आजचा दिवस दौंडच्या दृष्टीनं पुणे जिल्ह्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. म्हणजे अनेक वर्ष विचारानं आणि निष्ठेनं एका राजकीय पक्षामध्ये काम करणं ही भूमिका नामदेव बापूंनी घेतली होती. त्याच पद्धतीनं राष्ट्रवादीमध्ये काम करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि आमच्या सगळ्या सहकार्याने त्यांचं अंतःकरणापासून स्वागत केलं. माझी खात्री आहे की गेले अनेक वर्ष त्यांनी या भागात जसं काम केलं त्याच पद्धतीनं, त्या जिद्दीनं ते आपलं काम चालू ठेवतील. त्यांच्या वडिलांचा, राजाराम ठाकूर यांचा माझा संबंध होता. maharashtra च्या विधानसभेमध्ये आम्ही एकत्र होतो. राज्याच्या मुख्यमंत्री पदाची जबाबदारी त्या काळात होती. मला आठवत आहे की या तालुक्याच्या अनेक प्रश्नाच्यासाठी अतिशय अवघड भूमिका नम्रपणे घेण्याचा त्यांचा स्वभाव होता. आज त्यांच्या कामाची परंपरा नामदेव बापू पुढे चालू ठेवतायत याचा मला स्वतःला मनापासूनचा आनंद आहे.
प्रश्न खूप आहे. आजचं सरकार हे लोकांच्या प्रश्नाच्या संबंधी उदासीन असलेलं असं सरकार आहे. मोदी साहेब, आम्ही लोकांनी एकत्र काम केलं. मी देशाचा कृषी मंत्री होतो, ते गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि मुख्यमंत्र्यांना शेती आणि शेतकऱ्याच्या संदर्भात सतत मदत करण्याची भूमिका ही माझी होती. त्या ठिकाणी मी स्वच्छ कधी बघितलं नाही आणि ते मोदी साहेबांनी सुद्धा जाहीरपणानं मान्य केलं. पण देशाची सत्ता हातात आल्यानंतर आणि तो 10 वर्ष होऊन गेल्यानंतर साहजिकच काय नक्की झाले, कसं चाललंय याचा आढावा हा घेण्याचा अधिकार हा तुम्हाला मला सगळ्यांना आहे. ते सांगतात त्यांनी सगळे विकत घेतले. 10 वर्षात त्यांनी सगळं बदललं. म्हणजे गमतीची गोष्ट आहे. काही गोष्टी सहज मला आठवल्या. पेट्रोलचा दर, इंधन, पेट्रोल असेल, डिझेल असेल, प्रगतीच्या दृष्टीने त्याची गरज आहे. 2014ला मोदी साहेबांनी राज्य हातात घेतलं आणि त्या त्यांनी जाहीर केलं 50 दिवसाच्या आत पेट्रोलचा भाव मी 50% कमी करतो. आज त्यांची घोषणा होऊन 3650 दिवस झाले. मी त्याचा हिशोब केला, 3650 दिवस भाव खाली आले. 2014ला 71 रुपये लिटर भाव होता. 100% कमी करतो म्हणजे 35 रुपये तो भाव व्हायला होता. पण आता तो भाव 100 ते 106 आहे. किती आहे? 100, 102, 103, 105, 110, कुठे ना कुठे. म्हणजे 71 रुपयांना 50% भाव कमी झाला होता 50 दिवसामध्ये, आणि आज काय झालं? 106 रुपये. याचा अर्थ एकच, समृद्धीला एक घरचं दुसरं. आया बहिणी आमचं घर सांभाळत आहे, त्यांना गॅस लागतो. मध्यंतरी सगळीकडे जाहिराती होत्या, गॅसचे भाव कमी केले. काय चित्र दिसतं? 2014ला घरगुती गॅसचा एका सिलेंडरचा दर 410 रुपये होता, आज 1160 आहे. भाव कमी झाला, 410 कुठे आणि 1160 कुठे. मोदींनी आणखी एक शब्द दिला, त्यांनी शब्द असा दिला की आम्ही 2 वर्षाच्या आत या देशामध्ये 2 कोटी तरुण मुलांना रोजगार देऊ. आज काय चित्र दिसते? नोकऱ्या कमी झाल्या, उद्योग कमी झाले, काही उद्योग मोठ्या उद्योगपतींच्या घशात घातले आणि त्याचा परिणाम काय झाला? आज या देशामध्ये 100 83 मुलं हे बेकार आहेत, त्यांना नोकरी नाही. याचा अर्थ काय समजायचा? याचा अर्थ एकच आहे की राष्ट्रासमोर खूप दिली, पण त्याची पूर्तता कशाची त्यांनी केलेली नाही. आज आपल्या भागामध्ये ऊसाचं पीक होतं, थोडा ऊस उद्योग त्याचा झाला. साखर देशात 2 नंबरची maharashtra त होती, 1 नंबर उत्तर प्रदेश, 2 नंबर maharashtra. अपेक्षा अशी होती की सर्व हिंदुस्थानाला सोडून आम्ही ज्यादा साखर तयार करतो त्याला किंमत पाहिजे, त्याला बाजारपेठ पाहिजे, बाजारपेठ हवी असेल तर निर्यात पाहिजे. आजच्या चित्र दिसते त्या ठिकाणी. या सरकारने साखरेची निर्यात करायला बंदी केली. तिथे साखर जास्त आहे, ती बाहेर पाठवली पाहिजे, दोन पैसे अधिक मिळाले पाहिजे, ऊसाची किंमत वाढली पाहिजे आणि त्यासाठी हा निकाल घ्यायचा. पण तो निकाल घ्यायचा नाही, त्याच्याऐवजी निर्यात करायला बंदी करून टाकली. आधीच्या वक्त्यांनी या ठिकाणी कांदा आणखी काय काय गोष्टी सांगितल्या, त्या सगळ्या गोष्टी मी काही या ठिकाणी सांगत नाही, तर आपल्या सर्वांना त्याची कल्पना आहे. आणि दुसऱ्या बाजूला चित्र काय दिसते? दिवसेंदिवस महागाई वाढते, बेरोजगारी वाढते. महागाईच्या संकटामध्ये सामान्य माणसाला घर देशामध्ये केली आणि हे करत असताना हे प्रधानमंत्री आज बोलतात जवाहरलाल नेहरूंच्या टीका करत, त्याला काही समजत नाही. जवाहरलाल नेहरू गेले 63 साली स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये आयुष्याचा उमेदीचा काळ त्यांनी तुरुंगात घालवला. 15 ऑगस्ट 47 साली स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशामध्ये लोकशाही पद्धतीचं सरकार त्यांनी आलं. उद्योगधंदा, तंत्रज्ञान या सगळ्या क्षेत्रामध्ये भारताची प्रगती कशी होईल हे त्यांनी केलं. आज ते हयात नाही आणि आजचे प्रधानमंत्री स्वतः काय केले हे सांगण्याच्या ऐवजी आज जवाहरलाल नेहरूंच्या टीका टिप्पणी करतात. अनेक गोष्टी आहेत, कारणं जी आहेत सरकारची, ED, income tax, CBI या सगळ्या गोष्टीचा गैरवापर, विरोधकांना त्रास द्यायचा. झारखंड नावाचं आदिवासींचं राज्य आहे, त्या राज्याचा मुख्यमंत्री आदिवासी आहे. केंद्र सरकारच्या धोरणाची टीका केली. मोदी साहेबांनी काय केलं? त्या मुख्यमंत्र्यांना गेले 6 महिने झाले तुरुंगात टाकलं. मुख्यमंत्र्याला तुरुंगात. आता त्या ठिकाणी आपचे प्रतिनिधी त्यांनी भाषण केलं. आज काय दिसतं, दिल्ली ही देशाची राजधानी आहे आणि दिल्लीचा राज्यकारभार अरविंद केजरीवाल नावाचे मुख्यमंत्री अतिशय चांगला करत होते. तिथल्या शाळा, तिथले आरोग्य केंद्र, तिथल्या अन्य सुविधा या बघण्यासारख्या आहेत. देशातले अन्य राज्याचे लोक त्यांनी केलेला विकास हा बघायला येतात. त्या केजरीवालने एखाद दिवसा धोरण ठरवलं तर आज त्यांना तुरुंगात टाकलं. देशाच्या राजधानीच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात टाकलं, ज्यांनी उत्तम काम केलं. आज उत्तर प्रदेश किंवा बंगाल, पश्चिम बंगालमध्ये 3 मंत्री आणि 7 खासदार आज तुरुंगामध्ये. दिलेली सत्ता मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकण्यासाठी वापरायची नसते. आज दिल्लीमध्ये एक वर्षभर शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. मी स्वतः 2-3दा तिथे गेलो, केंद्र सरकारकडे गेलो. एक वर्षभर दिल्लीचा उन्हाळा, दिल्लीची थंडी हे सर्व सहन करत एक वर्षभर त्या ठिकाणी शेतकरी रस्त्यावर बसतो आणि हे सरकार धमकून लावायला तयार नाही. तो होता शेतकरी पंजाबचा, हरियाणाचा. आज सर्व भारताची गव्हाची गरज, तांदूळाची गरज ही पंजाबमधून भागवली जाते, हरियाणामधून भागवली जाते. आणि तो शेतकरी शेतीमालाच्या किमती, उत्पादन खर्चाचा विचार करून खतं, औषधं, मजुरी या सगळ्याचा खर्च लक्षात घेऊन वाढवली पाहिजे. एवढी एक मागणी करण्याच्यासाठी गेला वर्षभर मोदी सरकारने त्यांच्याकडे ढुंकून सुद्धा बघितलं नाही. त्याचा अर्थ सत्तेचा गैरवापर हे त्या सरकारचं लक्षण आहे. आणि ते या पद्धतीने कारभार चालत असेल तर आपल्याला विचार करावा लागेल आणि ती विचार करण्याची संधी उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आली. आज तालुक्याचे प्रश्न या ठिकाणी बापूंनी मांडले, आणखीन काही सरकारने मांडले. दोन तालुक्यामध्ये इरिगेशन वाढलं, आणखीन काही गोष्टी करण्याची गरज आहे, उद्योगधंदे वाढवायची गरज आहे आणि ते करायचं असेल तर अधिक लक्ष द्यायला हवं. दोन तालुक्यामध्ये आत्ता सेक्टर बापूंनी सांगितलं की शैक्षणिक सुविधा पाहिजे. शैक्षणिक सुविधाच्या बाबतीत माझं लक्ष असतं. मी नाव घेऊ इच्छित नाही, पण दोनच्या काही नेत्यांना काही वर्षापासून मी सतत सांगत होतो, एक 10-15 एकर जमीन मला या तालुक्यात द्या आणि मी तुम्हाला बारामतीला शैक्षणिक संकुल उभे राहिले ते कसे इथं उभे राहत नाही ते मी बघतो. ती माझी तयारी. आज इथल्या मुलांना तिकडे जावं लागतं, आज इथल्या मुलांना बारामतीला जावं लागतं, पुण्याला जावं लागतं. त्यांची सुविधा इथं व्हावी ही जर अपेक्षा तुम्ही केली तर त्यामध्ये काही गैरवाद नाही, त्याच्यात चर्चा घालणं शक्य. आणखी बऱ्याच गोष्टी या ठिकाणी करता येतील. आज या तालुक्याला विकासाच्या रस्त्यावर गतीनं नेण्याची आवश्यकता आहे. इथे मी राजकारण आणणार नाही. राहुल आमदार असतील, तुम्ही माजी आमदार असतील, तुम्ही खासदार असतील, या सगळ्यांना इथे विकासाच्यासाठी सहकार्य आणि साथ देण्याची भूमिका ही माझ्या सरकारची राहील. आणि त्याचं कारण असं आहे की राजकारण एक गोष्ट आहे आणि लोकांचा विकास ही दुसरी गोष्ट आहे. लोकांचं भलं करायचं असेल तर विकासापासून दूर जाऊन चालणार नाही आणि त्या कामाला तिथे राजकारण आणायचं नाही, ही भूमिका मी सातत्याने घेतलेली. तुम्हाला लोकांना माहीत असेल किंवा नसेल, मी अनेक शैक्षणिक संस्था चालवतो.
टाटाची रयत शिक्षण संस्था, त्या संस्थेचा मी अध्यक्ष आहे. त्या संस्थेमध्ये आज 300 शाखा आहेत, 300. आणि त्या संस्थेमध्ये 70 कॉलेजेस आहेत आणि एक विद्यापीठ सुद्धा काढते. आणि त्यानुसार 3.5 लाख विद्यार्थ्यांना maharashtra च्या कानाकोपऱ्यात आम्ही रयतच्या मार्फत शिक्षण देतो. आज अशाच प्रकारची संस्था मुंबईतली काढली, तिच्या रस्त्याच्या कोकणामध्ये आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये त्यांच्या शाखा त्या ठिकाणी काम करतात. अशी संस्था बारामतीला काढली. आज त्या संस्थेमध्ये 35,000 विद्यार्थी शिकतात. कुठली देणगी घेत नाही, ते वशिला त्या ठिकाणी चालत नाही. अशा अनेक संस्था आज आम्ही लोक चालवतो आणि त्याचा लाभ ठिकठिकाणी राज्याच्या लोकांना होऊ शकतो. हे जर इतरत्र होऊ शकतो तो माझ्या शेजारच्या जवळ का द्यायचा नाही, हा विचार तुम्ही या ठिकाणी मांडला तर त्याचे उत्तर हे अनेक कृतीने करून देऊ शकतो. एवढंच या निमित्तानं आज मी आपल्या सगळ्यांच्या समोर सांगू इच्छितो. आणि ते वेळेत तास तुम्ही या ठिकाणी बसला, अधिक वेळ या ठिकाणी घ्यायचा नाही. लोकसभेची निवडणूक आली, दुसऱ्या तीनदा तुम्ही निवडून दिलं. मला आनंद आणि अभिमान एका गोष्टीचा आहे की तुमचा खासदार आज तुमचा खासदार देशाच्या एकंदर संसदेमध्ये खासदार आहे, त्या खासदारामध्ये पहिल्या 2 नंबरमध्ये तुमच्या खासदाराचं नाव त्या ठिकाणी दिसतं. पार्लमेंटमध्ये 92% 96% उपस्थिती तुमच्या खासदाराचं नाव त्या ठिकाणी दिसतं. आणि सातत्यानं लोकांचे प्रश्न मांडण्यात काही लोक म्हणतात की जाऊन भाषणं करून काय उपयोग, लोकसभा कशासाठी असते? लोकसभा भारतातल्या लोकांचं दुखणं ही मांडण्याच्यासाठी असते. दुखणं मांडायचं असेल तर भाषण करावं लागतं आणि ती भाषणं करण्याची भूमिका जर तुम्ही चांगली करत असेल तर त्याचं समर्थन करणं ही तुमची माझी जबाबदारी आहे. आणि या पद्धतीने संस्थेचं काम आज देशाच्या लोकसभेमध्ये आहे. दिल्लीमध्ये सुद्धा भारताचं प्रतिनिधित्व करण्याची संधी त्यांना मिळाली. अनेक संस्थेमध्ये काम करण्याची संधी आज त्यांना त्या ठिकाणी मिळते. हे काम करणारं व्यक्तिमत्व तुम्हा सगळ्यांच्याकडे पुन्हा एकदा अधिक काम करण्याच्यासाठी संधी मागते. माझी तुम्हा सगळ्यांना विनंती हीच आहे की आपण त्यांची जी तिसऱ्या दिवशी तुतारी घेतलेल्या माणसाची जी खूण आहे त्यासमोर तुम्ही आपलं वतन दावा आणि एक कर्तृत्वान जागरूक सभासद म्हणून तुम्हा सगळ्यांचा नावलौकिक वाढवण्याची संधी तुमच्याला पुन्हा एकदा द्या हीच विनंती करतो. आणि मी आज या ठिकाणी अधिक न बोलता, पण मला एकच गोष्ट आहे की इथं आल्याच्या नंतर आमचे जुने सहकारी वसंतराव जोरगे पाटील दुर्दैवाने ते हयात नाही, त्यांची आठवण मला झाली. अनेक लोकांची नावं घेता येतील, अनेकांनी माझ्यावर काम केलं. आता मला स्वतःला maharashtra च्या विधानसभेत, maharashtra च्या लोकसभेमध्ये तर जाऊन 56 वर्ष झाली. आता खूप वर्ष लोकांच्यात काम केलेलं आहे. आता नव्या पिढीला संधी देणे, त्यांना प्रोत्साहित करणे आणि लोकांचे प्रश्न जे अतिशय अवघड आहेत ते सोडवण्याच्यासाठी अधिक लक्ष घालणे एवढं एकच सूत्र आज मी माझ्या मनात ठेवलेलं आहे. आणि म्हणून नामदेव बापूंनी पाण्याचा प्रश्न सांगितला, इतर काही प्रश्न मांडले, या निवडणुकीची प्रक्रिया संपून द्या, आपण एकत्र बसू आणि त्याचा मार्ग काढू. आज सरकार असलं नाही पण तरी मार्ग काढण्यासाठी जे जे काही करता येईल ते केलं जाईल, एवढाच विश्वास आज मी तुम्हाला देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो.